नमस्कार मित्रांनो, मी अंकत चव्हाण, आपण पाहत आहात Maratha Janjagruti YouTube channel. M I एमचे आमदार Imtiyaj जलील यांनी मराठा आरक्षण रद्द करावं म्हणून कोर्टामध्ये जी याचिका दाखल केली त्याविषयी आता सोलापूरमध्ये भरलेल्या राज्यस्तरीय मराठा क्रांती मोर्चाच्या राज्यस्तरीय मीटिंगमध्ये आपण शिवप्रहार संघटनेचे संस्थापक संजीव भोर पाटील यांना आपण भेटणार आहोत आणि त्यांची आपण एम I एमचे आमदार Imtiyaj जलील यांनी जी याचिका दाखल केली त्याविषयी त्यांची काय प्रतिक्रिया ती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण सोलापूरमध्ये शिवप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संजीव भोर पाटील, आपण त्यांना विचारूया. दादा, आमदार Imtiyaj जलील एम I एमचे आमदार यांनी मराठा समाजाचं आरक्षण रद्द करावं म्हणून कोर्टामध्ये जी याचिका दाखल केली त्याविषयी आपली काय प्रतिक्रिया?
आमदार Imtiyaj जलील यांनी यांच्या याचिकेचे सर्व डिटेल्स अद्याप प्राप्त झालेले नाहीत, परंतु एकंदरीत माध्यमांमधून त्या याचिकेबद्दल जी काही माहिती येत आहे, मला असं वाटतं की आमदार जलील असतील किंवा आणखी कोणी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निर्णयाने दुखावले गेलेत किंवा हे जे कोणी मराठा हित शत्रू मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल करत आहेत, या ज्या प्रवृत्ती आहेत या प्रवृत्तीचा प्रथम मी निषेध करतो. मात्र जलील यांची याचिका आणि एकंदरीत महाराष्ट्रात काही दिवसापासून राजकीय अंगाने काही चळवळी उभ्या केल्या जात आहेत, त्याच्याकडे जरा डोळस नजरेने पाहिल्यास मराठा विरोधातील जात समूह घटकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठीचा हा आटापिटा आहे, ही उठाठेव आहे, हे स्पष्टपणे कुणाच्याही लक्षात येईल. त्यामुळं जलील सारखे आणखी कोणी याचिका करणार असतील मराठा आरक्षणाच्या संदर्भात किंवा विरोधात तर त्याची फार दखल घेण्याची गरज नाही. हा सगळा राजकारण आपलं राजकारण वाढवण्यासाठी, उभं करण्यासाठी चाललेला आटापिटा आहे आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत किंवा मराठा समाज अशा कुठल्याही प्रवृत्तींना, मराठा विरोधकांना भीक घालणार नाही. मराठा आरक्षण टिकवणं ही सर्वथा सरकारची जबाबदारी आहे. सरकारने ती निभवावी, सरकारने आरक्षण टिकवावं आणि त्याचा फायदा घ्यावा. सर आरक्षणाला धक्का लागल्यास सरकारला त्याचा निश्चितच दुष्परिणाम सहन करावा लागेल. त्यामुळे जली जलीलच्या बाबतीत, इम्तियाज जलीलच्या बाबतीत कुठल्याही प्रतिक्रिया देण्याच्या भानगडीत पडू नका. अशा प्रवृत्तीला मोठं करण्यासाठी आपली रसद पुरू नका. हे प्रयत्न यापुढे होतच राहणार आहेत. मराठ्यांना विरोध करून आपलं राजकारण उभं करण्यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे, कुटील डाव आहे आणि त्यामुळे अशा प्रवृत्तीला बेदखल करणं हाच आपल्यापुढे चांगला पर्याय आहे. मी आवाहन करतो की जलील सारख्या प्रवृत्तींना विनाकारण त्यांची दखल घेऊन त्याच्या विरोधात प्रतिक्रिया देऊन या मराठा हितशत्रूंना मोठं करू नका. जय शिवराय.
आताच आपण संजीव भोर पाटील यांची प्रतिक्रिया घेतली आणि त्यांनी सांगितलं की Imtiyaj जलील याला अवास्तव महत्त्व न देता त्याकडे दुर्लक्ष केलेलंच बरं. मी ankat Chavan, Maratha janjagruti.